माझी रचना सादर करतोय. रचनेचे शीर्षक आहे पेटवून टाका मढ. काय विचार करता राव, पाहून घेऊ पुढच्या पुढं. रावसाहेब दानवेच खुशाल पेटवून टाकू मढ. थ्यो शेतकरी बापाले बी साल म्हणतो भडवा, त्याले जा बिचारा ठणकावून त्याची चौकात गाडी अडवा. शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या जखमेवरती यानं मीठ चोळलं हाय. शेतकऱ्याच्या जखमेवरती यानं मीठ चोळलं हाय. या बैताडाचं शरीर कुठं ऊन झेलून पेळ पोळलं हाय. या बैताडाचं शरीर कुठं ऊन झेलून पोळलं हाय. बरळतानी जीभयाची झडून कशी जात नाय. बरळताना जीभयाची बरळताना जीभयाची झडून कशी जात नाय. कास्तकारांना पिकवलेलं ह्यो कवाच का अन्न खात नाय. कर्जमाफी कर्जमाफी नंतर आत्महत्या म्हणे थांबतील का लिहून द्या. याचं डोसक हाय का ठिकाणावर, याचं मोजमाप आता घेऊन घ्या. असल्या वाचळ नेत्याले उभ्या उभी घोडा लावला पाहिजे. असल्या वाचळ नेत्याले उभ्या उभी घोडा लावला पाहिजे. लात मारून ढुंगणावरती आता याले इंगा दावला पाहिजे. शेतकरी लटकला झाडाले तवा दानवे कुठं गेलता. शेतकरी लटकला झाडाले तवा दानवे कुठं गेलता. पार्टीत खात होता लॉलीपॉप का कोण्या भाडीत जाऊन मेलता. मत मागाले पुन्हा दानवे जवा तुमच्या दाठ्यात येईल. मत मागाले दानवे जवा तुमच्या दाठ्यात येईल. असं धुवा बेधडक त्याले टाळक लाल भडक होईल. काय विचार करता राव, पाहून घेऊ पुढच्या पुढं. रावसाहेब दानवेच खुशाल पेटवून टाकू मढ. रावसाहेब दानवेच खुशाल पेटवून टाका मढ. खुशाल पेटवून टाका मढ.